सर्व तक्रार गांचे प्रथम स्वागत करतो मी आज शहरामध्ये चाललेल्या एकशे चाळीस कोटी निधीचा जे तुळजापूरचे आमदार असते बाकी काय त्याचा काय संबंध आहे ते म्हणतात आम्ही आमदार पण त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करणे हे आपल्यासमोरच झालेलं आहे याचे टेंडर निविदा प्रतिक्रिया वर्ष दीड वर्ष पेंडिंग ठेंडाला ठेवली होती त्याच्या निधीसाठी हे आम्ही प्रयत्न भरपूर केले आहेत पण ह्याचे जे बरेच विषय आहेत त्याचे ठराव आम्ही घेतलेले सभागृहामध्ये ज्याचा काय संबंध नाही आहे आणि तुळजापूरचा विकास परत रखडलेला आहे तिथे त्यांनी तोंड घालायचा काय संबंध नाही कारण हा पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही प्रयत्न करून हा निधी आणलेला आहे वारंवार उपोषण करून तीव्र आंदोलन करून आणि याला सगळे आपण पत्रकार बांधव साक्षीदार आहात तर हा उगीच त्यांनी श्रेय लाटायचा काही विषय नाही कारण ह्या निधी वर्ष दिवर्ष जे पेंड्रोपन नाही केले फक्त त्यांचा हेतू एवढाच होता की ही निधी वापस जावा हा निधी वापस जावा आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे वाढीव निधीस त्यांचा हट्टा होता एस्टिमेट डेटप्रमाणे आम्ही तो करायला होता आणि लवकरात लवकर त्याचे कामही चालू होते बोलतो सर्व पत्रकार आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आपण बघतो की ही पत्रकार परिषद धाराशिव शहरामध्ये जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये नगरोत्थान महाव्या योजनेअंतर्गत मंजूर झाले होते त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केलेली आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्याला मंजूर आहे शहरातील एकोणसाठ रस्ते आहेत ह्या कामाचं आता मार्ग मोकळा झाला आहे परंतु याचं श्रेय आम्ही स्वतःला कधीच घेत नाही याचं श्रेय या, या, या धाराशिव शहरातील जनतेला जातं महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना जातं परंतु आता काय झाले राणा पाटलाचे काय समर्थक कार्यकर्ते उठसूट काय तर प्रेस नोट काढालीत आणि आपण त्याला काहीतरी केलंय असं ते विना प्रयत्न ते करण्याचं हो दाखवत आहे परंतु या एकशे चाळीस कोटी संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो आपण बघतो की या कामाची म्हणजे आपण बघतो की लोकसभा झाली निवडणूक विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सगळ्यात प्रमुख प्रचाराचा मुद्दा जर असेल तर धाराशिव शहराधी ग्रस्त विरोधक सारखं म्हणायचे की बाबा याला खासदार आमदारला बदार आहेत परंतु आपण बघतो की सत्ता मागच्या अडीच वर्षात मायुतीची मायुती होती आता पण महायुतीचं सरकार एक खाती आहे केंद्रात सरकार आहे राज्यात सरकार आहे परंतु वेळोवेळी त्यांनी उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होती महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळात जे रस्ते मंजूर झाले बगीचाचे कामं मंजूर झाले असतील गाठोडी बाजाराचे कामं मंजूर झाले असतील तो त्याचा निधी रद्द करण्यात आला त्याची कामं रद्द केली म्हणून आम्ही कोर्टामध्ये गेलो कोर्टाचा निर्णय आला की बाबा या कामाची स्थगिती उठवावी आणि कामं पूर्वत करावी परंतु त्यांनी त्या कोर्टाच्या पण त्यांनी देखील जो मानलेलं नाही म्हणजे उद्धवसाहेबांच्या काळामध्ये आलेला विकास निधी त्यांनी तर तो स्थगित केलाच केला आणि प्रामुख्याने त्यांनी शहरातील रस्त्याचा विषय केला परंतु शहरातील जनता सुज्ञ आहे त्यांना माहिती आहे की कोण काम करत आहे कोण जनतेत असतं आणि कोण दिखावा करत आहे कोण ड्रामा करत आहे आणि मी जनतेचं कामं करतो असं कळवा करते जनतेला माहिती आहे म्हणून या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार ओमदादाला सतरा हजाराची लिडियम शहरामधून मिळालेली आहे तसेच विधानसभेला सर्वात जास्त प्रामुख्यानं हो रस्त्याचा विषय चर्चेचा होता या शहरामध्ये तब्बल साडे अकरा ते बारा हजारांची धीड महाविकास आघाडीचे आमदार कालादा पाटील यांना दिली म्हणजे त्यांनी फक्त कुठून पण आणलं पण लोकांना माहित होतं की कोण अडवते आणि याच्या पाठीमागं कोण आहे पण आता सांगू सांगतो मी की एकशे चाळीस कोटी रुपयाच्या याच्यामध्ये या कामाची प्रशासकीय मंजुरी त्याची तारीख सांगतो मला तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली होती त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख दिलेला होता ज्यावेळेस प्रशासकीय मंजुरी मिळाली तिथून सात दिवसाच्या आत निविदा काढणं बंधनकारक होतं तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला वर्क ऑर्डर देणं बंधनकारक होतं आणि एक्क्याण्णव्या दिवशीमध्ये प्रत्यक्षात ती कामं शहरामध्ये चालू होणं गरजेचं होतं याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याधिकारी नगर परिषद कार्य यंत्रणा नगर परिषद होती परंतु असं न होता याची निविदा आठ मार्च दोन हजार चोवीसला मागवली आणि त्याची शेवट तारीख होती अठ्ठावीस मार्चला दोन हजार चोवीस मी परंतु निविदा प्रक्रिया मागवण्यात आल्या पण निविदा प्रक्रिया उघडण्यात येत नव्हत्या मग या निविदा प्रक्रिया उघड नव्हत्या म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं दिनांक मी तारखा सांगतो तुम्ही फक्त माझी सर्व पत्रकार मागाल म्हणजे याच्यामध्ये जर काय चुकीचं सा वाटत असेल किंवा आम्ही खोटं बोलत असेल तर कधीही सांगा आम्ही वन टू वन चर्चेला तयार आहेत आम्ही विरोधकाला पण आमचं आव्हान आहे की तुम्ही या एकशे चाळीस कोटीमध्ये काय केलं आहे तुम्ही काय पाठपुरावा केला एकशे चाळीस कोटी कामं चालू होण्यासाठी त्यांनी आम्हाला सांगावं हो, आम्ही पण त्यांच्यासोबत चर्चेला तयार आहेत आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला बारा दोन हजार चोवीस ला मैना घोष यांच्याकडे जिल्हाधिकारीचा चार्ज होता त्यांना आम्ही निवेदन दिले दे की एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर आहे निविदा प्रक्रिया झालेली आहे मग ती निविदा प्रक्रिया का उघड येत नाहीत त्याच्यावर कुणाचा दबाव आहे म्हणून अधिकारी यांची नार्को टेस्ट करा म्हणून आम्ही मागणी केली नार्को टेस्ट म्हणून कधी करते माणूस मागणी की बाबा याच्यामध्ये कोण आहे कोण जाऊन बुजून प्रशासनावर दबाव आणतोय आणि एकशे चाळीस कोटी रुपयाची कामं कोण होऊन देत आहे काय त्याच्यापाठी उद्देश काय अशी आम्ही मागणी केली मुख्याधिकारी यांची नार्ग करावी त्यांनी सांगितलं आम्हाला की नार्गप्रटेशची परमिशन दिल्लीवरून येते ते आमच्या हातात नाही ते झालं परत आम्ही रास्तारोपचं त्यांना निवेदन दिलं सहा ज्या वेळेला आम्ही रास्ता रोको मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव शहरातील जनतेला सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी रास्तारोपण केला रास्तारोप दिवशी त्याच दिवशी सेम त्या तारखेला आम्हाला मान्य मुख्याधिकारी यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की तुम्ही रास्तारोको मागं घ्या आम्ही तुम्हाला हो का अधिकाऱ्यांना आम्हाला एक पत्र आहे याच्यामध्ये आहे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर का अंतर्गत दीपे रस्ते कोसाट या कामाची निविदा अंतिम टप्प्यात असून आठ दिवसामध्ये निविदेबाबत निर्णय घेऊन सदर निविदा प्रक्रिया अंतिम करण्यात येईल व अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार चोवीसला दोन हजार पंचवीसला कामं प्रत्यक्षात सुरू करण्यात येतील कधी अठ्ठावीस फेब्रुवारीला काम चालू करतो मंत्री मंदिर आम्हाला म्हणून आम्हाला लेखी दिलं त्यांनी मग आम्ही त्यांची वाट बघितली की बा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत त्यांनी करतील म्हणून आम्ही रस्ता रोक त्या स्थगित केला मग आम्हाला वाटतं की मुख्याधिकाऱ्यांनी लिखी दिलं आहे प्रक्रिया अंतिम टप्प्यात करून आम्ही कामं सुरू करू परंतु फेब्रुवारी महिना गेला मार्च गेला एप्रिल पंधराला आम्ही निवेदन दिलं की जर आम्ही नारकोटेस्टची मागणी केली त्यात काय झालं नाही रास्ता रोको केला आम्हाला लेखी दिलं की फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटी काम चालू करू पण तरी झाले नाही म्हणून आम्ही पंधरा एप्रिलला निवेदन दिलं की आम्ही अठ्ठावीस तारखेला एप्रिलच्या अमरण उपोषण करणार म्हणजे तुम्हाला सांगतो आम्हाला मॅडमने लिखी दिलेलं आहे सहा तारखेला की अठ्ठावीस तारखेला कामं सुरू होणार आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला त्यावेळेस खरी निविदा प्रक्रिया उघडण्यात आली निविदा प्रक्रिया कधी उघडली त्याची तुम्हाला टेक्निकल ओपनिंग सांगतो तुम्हाला चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि आम्ही सहा जानेवारीला रास्ता रोग केलेला आणि टेक्निकल ओपनिंग कधी झालंय चोवीस जानेवारीला फायनान्शियल बीड ओपनिंग कसं झालंय पंचवीस जानेवारीला काय त्या टेक्निकल बीड ओपनिंग केलेलं सर आणि फायनान्शियल बीड ओपन केलेल्या आहेत म्हणजे ज्यावेळेस आम्ही या शहरातील जनतेला सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याला सोबत घेऊन आम्ही आंदोलन रास्तारोप केला त्यावेळेस निविदा प्रक्रिया उघडण्यात आली होती निविदा प्रक्रिया उघडली पण फायनान्स ओपन केलं याच्यामध्ये चार निविदा आल्या होत्या त्याच्यामध्ये संभाजीनगरची एक निविदा होती काय त्या निविदेला त्याच्यावर दबाव आणून राणा पाटलांनी आपल्या मर्जीतल्या पार्टनरला काम मिळावं त्यांचा पार्टनर म्हणजे सगळ्या गावाला जिल्ह्याला माहीत आहे की आजमेला त्यांचा पार्टनर आहे आणि ते दोघं पार्टनरशिपमध्ये काम करतात तर त्यांनी आजमेराला काम मिळावं म्हणून संबंधित जो चौदा ट्रेंडरवाला होता त्याला टेक्निकलमध्ये त्यांचं त्यांचं बायच्या वेळ काही वाटाकाठी झाल्या आणि त्याला ती माघारी घ्यायला हवली आणि आपल्या पार्टनरला काम मिळा म्हणून आणि ते काम पण पंधरा टक्के आबो पंधरा टक्के आबो होत ते काम नगरपालिकेनं ठराव घेतला होता आमची कौन्सिल असताना की बाबा आबोनं काम द्यायचं नाही आणि ह्यांनी काय म्हणते की मुख्यमंत्री फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आदेश काढला की बाबा आबोनी काम द्यायचं नाही मग आम्ही काय केलं की प नगरपालिकेची परिस्थिती नाही बावीस म्हणजे पंधरा टक्के आबोची रक्कम म्हणजे जवळपास बावीस कोटी रुपये त्याचे अमाऊंट होते मग आम्ही म्हणले की बाबा आम्ही उपोषणामध्ये एकच आमची मागणी होती कचरा टेपू एक बातमी होती की बाबा कचरा टेकू त्या ठिकाण हवा आणि दुसरी मागणी होती की एकशे चाळीस कोटी रुपयाचे जे आव्हानं काम आहेत पंधरा टक्के ते आव्हानं न देता पंधरा टक्के आव्हानं न देता एस्टिमेटेड प्रमाणं त्या गुत्त्या काम करण्यास भाग पाडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं आमचं उपोषण अठ्ठावीस तारखेला चालू झालं तीस तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब आले त्यांनी त्या ते ठिकाणी पोषणस्थळी भेट दिली त्या पुष्णस्थळी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार लो महाराजे असतील सन्मान्य आमदार कायदार असतील आम्हाला पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी एस एल डी सी म्हणून एक कमिटी असती त्या कमिटीला आम्ही सांगतो की सदरी ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजेच अंदाजपत्रकेदाराने त्याला काम करायला लावू तो जर तयार नसेल तर फेरनिविदा काढण्यात येईल असं आम्हाला त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी शब्द दिला त्यावेळी सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आम्ही पालकमंत्र्यांच्या त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं त्यामुळं आम्ही त्यांच्या त्या, त्या आश्वासनाला आम्ही सहमतीदर्शिकाने आम्ही आमचं पोषण स्थगित केलं पण त्याच्यानंतर काय झालं की दोन तारखेला तुम्ही बघा आम्हाला आमचं पोषण सुटलं आणि दोन मेला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये दोन हजार पंचवीस नगर परिषद प्रशासन संचनाले त्याचं पत्र धाराशिव नगरपालिकेला आले आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख लिहिलेला आहे की नगरो योजनेमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचे कामं मंजूर आहेत एकोणसाठ डीपी रोड आहेत सर कॉन्ट्रॅक्टरदाराला बोलून वाटाघाटी करा जर तो इस्टिमेटेड प्रमाण काम करायला तयार असेल तर वर्क ऑर्डर हो द्या अन्यथा फेरनिविदा करा असं त्यांनी पत्र दिलं ते पत्र दिल्यानंतर त्याच गुत्तेदारांनी नगर परिषदेला दिली की मी इस्टिमेटेड प्रमाणात काम करायला तयार आहे जीडी सी आज लिहून दिलं की मी इस्टिमेट रेट फॉर्म काम करायला तयार आहे मग ते पत्र आता हे काय म्हणते की फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी पूर्ण राज्यात एकच लागू केलं की आंबोला पुन्हा निर्णय द्यायचं नाही मान्य आहे मग तुम्हाला एवढं माहिती होतं हे काम पंधरा टक्के आंबो आहे मग तुम्ही परत हा प्रस्ताव शासनाकडे पठवायची गरज नव्हती कारण फडणवीसनी काय एका फक्त धाराशिव नगरपालिकेबद्दल निर्णय दिला नव्हता पुन्हा राज्याने दिला होता मग असा निर्णय झालेला असताना अगोदर टेंडर त्यांनी द्यायची गरज नव्हती त्यांनी त्यावेळेस वेळेस कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करायच्या त्याला इस्टिमेटेड माझावर पॉर्ट देऊन त्याच वेळेस कामं चालू करायची होती या कामासाठी जवळपास तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रशासकीय मंजुरी झालेली होती आज जवळपास चौदा ते पंधरा व्हायला लागले याच्यामध्ये अजून कामं चालू नाहीत बर सरकार तुमचं राज्यात आहे तुमचं केंद्रात सरकार आहे तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तुळजापूरचे आमदार आहेत तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे मग तुम्हाला आढळलं कोणी होतं आज त्यांच्या समर्थकांनी काल एक पत्र काढले की बाबा उद्धव ठाकरे गटाने आयटावर कुठे गट त्यांना माझं आव्हान आहे की या एकशे चाळीस कोटीसाठी त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या नगरसेवकांनी एखादं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं असेल संबंधित विभागाचे मंत्री असतील मुख्यमंत्री असतील असं त्यांना एखादं पत्र दिलेलं जर असेल किंवा एखादं आंदोलन केलेलं असेल किंवा काही त्याचा पाठपुरावा केला त्याचा एक कागद दाखवा फक्त ह्यात काय झाले की जनतेच्या रेट्यामुळं जनतेच्या आंदोलनामुळं व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या एकशे चाळीस कोटीच्या कामाचा आता कुठेतरी मार्ग मोकळा झाला आणि आपल्या मालकाचे पंधरा टक्के ते बावीस कोटी म्हणून ही पोटदुखी चालू आहे म्हणून फक्त ही व आट चालू आहे आणि आपल्याला काहीतरी बोललं की आपल्या नेत्याच्या जवळ जाता येते म्हणून हा फक्त उलट चालू आहे याच्यामध्ये काही तथ्य नाही कारण आपण मी तुम्हाला सांगितले की आम्ही ज्या वेळेस रास्ता लोक केला त्यावेळेस उघडण्यात आली हां समजा आम्ही रास्ता रोख केला आहे आणि फायनान्शियल बीड ओपन टेक्निकल बीड ओपन डिसेंबर महिन्यामध्ये झाले तर आमचं आंदोलन प फेल ठरलं असतं किंवा जनतेचं आंदोलन फेल ठरलं असतं परंतु आमचं जानेवारीमध्ये सहा तारखेला रास्ता रोको झाला आणि चोवीस तारखेला टेक्निकल ओपन झाले पंचवीस तारखेला फायनान्शियल बीड ओपन झाले म्हणजे ज्यावेळेस आंदोलन झालं त्या त्यावेळेस मग आमचं काय म्हणणं होतं की आम्हालाही जर त्याच वेळेस यांचं सरकार आहे म्हणजे राज्यात सरकार आहे केंद्रात सरकार आहे ह्यांनी त्या त्यावेळी जरी प्रक्रिया केली असती आज पंधरा महिने झाले असतं शहराचे कामं झाली असते नागरिकांना चिखलातून जायची वेळ आली नसती नागरिकांना रस्ते झाले असते आज या एकोणसाठ रस्त्यामध्ये जवळपास पंचवीस ते सव्वीस किलोमीटर रस्ते शहरामध्ये होतात म्हणजे नागरिकांना यांच्या घाण राजकारणासाठी राणा पाटलाच्या पूजा विचारसरणीमुळं इथल्या जनतेला वेटी दिलं जातंय आज ह्यांचा चेहरा सगळ्या समोर उघडा पडला आहे त्यांना आता कुठेतरी आपली इमेज वाचवण्यासाठी केवळ राहण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तुम्हाला जग जै सांगतो की आपण बघितलं की स्वतः पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीचा दोनशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कोटीचा निधी होता स्वतः पालकमंत्र्यांनी तो इथं जाहीर केले की या कामाला स्थगिती राणापटनाने मुख्यमंत्र्यांकडून तक्रार केल्यामुळं स्थगिती मिळाली हे जग हे पालकमंत्र्यांनी सांगितले त्याला आम्ही नव्याला सांगायची काय गरज नाही म्हणजे लोकांना कळून कळूनचले की आणि तुम्ही बघा मागच्या इथं अनेक समाज पालकमंत्री होते ते महायुतीमध्येच होते त्यांचं बी राणापटलंच कधी जमलं पाटील त्यांची तक्रार मुख्यमंत्र्याकडे करायची आता सरनाईक साहेब आले ते पण महायुतीमध्येच शिंदे गटाचे मंत्री आहेत त्यांची बी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे म्हणजे काय केलं चांगलं झालं तर आपल्यामुळं आणि वाईट झालं तर तुमच्यामुळं म्हणजे ही आहे त्यांचा त्यांना काय वाटतं की काय झालं तरी आपल्यामुळं नाही तर दुसऱ्याचं मैत्रिला बघवत नाही फक्त आमचं एकच म्हणणं आहे की चांगल्या गोष्टीमध्ये तुम्ही राजकारण करू नका आमचं त्यांना आव्हान आहे की शहरातले रस्ते तात्काळ चालू व्हावे आता वर ऑर्डर देण्यासाठी प्रशासनावर दबाव त्यांनी आणून तात्काळ वर पॉर्डर द्यावी पावसाळा चालू आहे लोकांच्या भागामध्ये रस्ते होणं गरजेचं आहे रस्ते झाले रस्ते कसे दर्जादार होतील यासाठी पण त्यांनी प्रयत्न करावे आम्ही तर शंभर टक्के त्यासाठी प्रयत्नशील आहेतच आम्ही जनतेला सोबत घेऊन या ठिकाणी आज लढा उभारलेला आहे आणि त्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला आहे हा प्रश्न मार्गी लागल्यामुळं त्यांची पोटदुखी चालू झाली आणि मुळात बावीस कोटी रुपये आम्ही जनतेचे वाचवले पर्यायाने नगर परिषदेने वाचवले जर बावीस कोटी रुपये द्यावे लागले असते तर जनतेच्या विषय द्यावे लागले असते आम्ही आज आम्हाला समाधान आहे की आम्ही त्यांना हे इस्टिमेटेड काम मंजूर करायला भाग पाडले तुम्हाला काय वाटतं नेमके रस्ते सिमेंट रस्ते आहेत का पूर्ण सिमेंट रोडांना आण

आणि त्रिस्टिमेट रेट कोण काम आहे बरं ते आज घरात गावात नाही त्याच्यामुळे त्याला काम न परवायचं काही विषय नाही मग आमचं काय म्हणणं आहे की एक वर्ष मग कशात थांबलं तुम्ही ना तुमच्याकडे तुमची सत्ता आहे तुम्ही आमदार आहेत सत्ताधारी पक्षाची तुम्हीच करायचे प्रयत्न आम्हाला आंदोलन करायची गरज पडली नसती आज काय व्हायला लागले की सगळ्या लोकांना काय की आंदोलन दिग झालं आवाज उठवला गेला म्हणून हा विषय मार्गी लागला ह्याचं श्रेय कुठतरी महाविकास आघाडीला ज्यांना सोबत घेऊन केलं हे कुठं त्यांना जात आहे म्हणून आज ही चालू झाली आहे रोज उठलं की चालू आहे पण त्यांना सुद्धा माहिती ना आपण कुठल्या पक्षात आवं असून सकाळी एका पक्षात दुपारी एका पक्षात दिवसा तू चार पक्षात त्यांनी त्याच्यामुळं त्यांनी तर बेशोट आरोप करणं चुकीचं आहे त्यांनी कचऱ्याच्या प्रश्नावरून कचराकुंडीच्या प्रश्नावरून टीका केली के आहे ते पाच वर्ष सत्ता होती त्यावेळेस कचराकुंडीमध्ये मोठा भ्रष्टाचार आहे कचराकुंडीचं केलाय कचराकुंडी कधीच बोलू नये त्यांच्या ताब्यात नगरपालिका वीस पंचवीस वर्षापासून आहे लोकवस्तीमध्ये कचरा टेकू हेनीच आहे अहो शहरामध्ये लोक कधीच कचरा भागातील लोकांना कधी बघा विचारा लोक जी उमट घेऊन राहतील श्वसनाचे आधार आहेत लोक आजारी पडायला लागलेत यांच्या ताब्यात नगरपालिका असताना तिथे त्यांनी केल्या पाहिजे आणि तिघात बोलायला शब्दच नाही